नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आपण बघतो की दरवर्षी जे आहे महाराष्ट्र सेट परीक्षा वर्षातून एकदा आपल्याला होताना दिसून येतं. दरवर्षीप्रमाणे दोन हजार पंचवीसचं महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन संपन्न झालेलं आहे. पंधरा जून दोन हजार पंचवीसला आपली परीक्षा झालेली आणि याचं RESULT आपल्याला तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला रिझल्टसुद्धा डिक्लेअर झालेला आपल्याला दिसून येतं. या परीक्षेमध्ये दोन पेपर असतात. एक असतो जनरल पेपर, कॉमन असतो, त्यामध्ये दहा युनिट असतात आणि सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी PAPER one हा सारखा असतो. एक पेपर आहे पेपर टू हा सब्जेक्टिव्ह असतो, ज्यामध्ये आपलं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे किंवा सेकंड इयरमध्ये जरी आपण असलो तरीही आपण अपेरिंगमधून महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं फॉर्म फिल करू शकतो. सो मित्रांनो, दरवर्षी आपल्याला ही परीक्षा वर्षातून एकदा होताना दिसून येतं. या व्यतिरिक्त दोन हजार पंचवीसची परीक्षा झालेली आहे आणि बहुतेक आपल्याला विद्यार्थ्यांना अनेक आपण बघू म्हणू शकतो की विद्यार्थ्यांनी यामध्ये यश देखील संपादन केलेलं आहे. पण जे विद्यार्थी मित्र पहिल्यांदा महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन देणार आहे आणि दोन हजार सव्वीसचे एक्झामिनेशन कधी होणार हे परीक्षेची वाट बघत आहात तर नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. दोन हजार सव्वीसची एक्झामिनेशन कधी होईल, सोबतच परीक्षा ऑनलाईन होऊ शकतं का की ऑफलाईनच आपली परीक्षा होणार, याविषयी अत्यंत महत्त्वपूर्ण स्वरूपाचा आपला हा व्हिडिओ लेक्चर आहे. जर आपण या परीक्षेचं प्रिपरेशन करीत आहात म्हणजे दोन हजार सव्वीससाठी आपण अभ्यास करीत आहात, नवीन आहात, पहिल्यांदा परीक्षा देणार असेल किंवा मग यापूर्वी म्हणजे पंचवीसची परीक्षा दिली पण क्वालिफाय झालेली नाही, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांनी हा व्हिडिओ लेक्चर नक्की बघा, जेणेकरून समोरच्या परीक्षेविषयी आपल्याला माहिती मिळेल. सोबतच मित्रांनो, यावर्षीचं म्हणजे दोन हजार पंचवीसची जी परीक्षा झालेली आहे त्यामध्ये आपले ग्लोबल ऑनलाईन क्लासेसचे अनेक विद्यार्थी मित्र यांनी यश संपादन केलेलं आहे. यामध्ये आपण बघतो की एटी पल प्लस स्कोअर करणारे आपले ट्वेंटी प्लस स्टुडंट आहे, फिफ्टीन असे स्टुडंट आहे, फिफ्टीनपेक्षा अधिक असे विद्यार्थी मित्र आहे ज्यांनी सत्तरपेक्षा जास्त मार्क स्कोअर केलेला आहे आणि शंभरपेक्षा जास्त आपले असे स्टुडंट आहे ज्यांनी साठपैकी जास्त मार्क स्कोअर केलेला आहे. सोबतच एटी सिक्स एटी एटपर्यंत मार्क जे आहे आपल्या विद्यार्थी मित्रांनी अचीव केलेला आपल्याला दिसून येतं. कधीही लक्षात घ्या, मी यापूर्वी सुद्धा सांगत आलेली आहे आणि आज परत तुम्हाला सांगू इच्छिते की महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये PAPER one हा एकदम गेम चेंजर आहे, कारण मॅक्सिमम आपण या पेपरमध्ये स्कोअर करू शकतो. बघा मित्रांनो, दहा युनिट असतात यामध्ये आणि दहा युनिटपैकी सहा युनिट तर थेरिकल पार्ट आपण इझिली कव्हर करू शकतो. तीन युनिटचा भाग मॅथवर आधारित असतो आणि पर्टिक्युलर वन युनिट हे कम्प्रेहेन्शन. जर याला व्यवस्थित प्लॅनिंगनुसार तुम्ही नियोजनानुसार अभ्यास केलेलं तर हंड्रेड पर्सेंट तुम्ही असं स्कोर दोन हजार सव्वीसच्या परीक्षेमध्ये देखील मिळवू शकता. यासाठी आपण पाच तारखेपासून नवीन बॅच सुरू करीत आहोत. महाराष्ट्र सेट दोन हजार सव्वीसची बॅच सुरू होत आहे. ही बॅच मित्रांनो सुरू होत आहे पाच सप्टेंबरपासून. सो याला जॉईन करा तुम्ही. या बॅचची व्हॅलिडिटी राहणार आहे वन इयर, म्हणजे आज जरी तुम्ही बॅच जॉईन केलेली तरीही दोन हजार सव्वीसची परीक्षा होतपर्यंत याचं व्हॅलिडिटी राहणार आहे. सोबतच डेली तुम्हाला लाईव्ह सेशन्स मिळेल. यामध्ये सेशन्स रेकॉर्डेड फॉर्ममध्ये देखील अवेलेबल आहे. जर लाईव्ह मिस केलं तर रेकॉर्डेड आपण बघू शकता. युनिट वाईज आपल्या प्रॅक्टिसकरिता एम सी क्यूज आहे. सोबतच लास्ट टेन इयर्सचा आपण म्हणू शकतो पी वाय क्यूज अवेलेबल आहे, कारण पी वाय क्यूजचा अभ्यास करणं देखील परीक्षेसाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे लक्षात घ्या की टेस्ट, वीकली टेस्ट आणि आपल्याला गायडन्स मिळेल. पर्टिक्युलर एक्झामिनेशन कसं क्वालिफाय करायचं, या एक्झामिनेशनसाठी काय काय गोष्टी आपल्याला करायला हवं, अभ्यासाचं नियोजन आपण कसं करावं किंवा कोणतं असं भाग आहे ज्यावर आपण मेजरली फोकस देण्याची आवश्यकता आहे, या सगळ्यांसाठी आपल्याला संपूर्ण गायडन्ससुद्धा या कंप्लीट कोर्सच्या माध्यमातून मिळणार आहे. सो आपण नवीन बॅच सुरू करीत आहोत पाच सप्टेंबरपासून. सो या बॅचला जॉईन करा. जॉईनिंगची फीस तीन हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. PAPER one जसं जनरल पेपर आहे, सगळ्यांसाठी कॉमन पेपर असतो, त्याचप्रमाणे पेपर टू देखील खूप महत्त्वाचा आहे. पेपर टूमध्ये commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry, इंग्रजी आणि हिंदी यांचे कोर्सेस अवेलेबल आहे. पेपर टूची देखील व्हॅलिडिटी वन इयर्स आहे आणि यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेपर टू सोबत paper one free of cost आहे. पेपर टूची फीज आहे दहा हजार, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो पेपर टूसाठी बॅच आपली सुरू होत आहे आज सप्टेंबरपासून. सो या बॅचला आपण जॉईन करू शकता. ऑफिशियल्स नंबर्स आपल्याला दिलेली आहे, या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि पेपर टूला देखील जॉईन करा, जेणेकरून दोन हजार सव्वीसचा PAPER one आणि पेपर टू आपण योग्यरित्या क्वालिफाय करू शकू. आता दोन हजार सव्वीसच्या परीक्षेविषयी लक्षात घ्या. Maharashtra SET examination M H SET exam ही दरवर्षी एकदा होतं.
ठीक आहे. आणि लास्ट जर आपण टेन इयर्सचा विचार केलेला, लास्ट टेन इयर्सचं म्हणत आहे मी, ठीक आहे. सो कधीच RESULT जो आहे एवढ्या म्हणजे तातडीने आलेलं आपल्याला दिसून आलेलं नाही. ठीक आहे. फास्ट काम आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये एक्झामिनेशन संबंधित झालेलं दिसून येतं. बघा, दोन हजार पंचवीसमध्ये आपण बघितलेलं की पंधरा जून दोन हजार पंचवीसला आपली परीक्षा झालेली. याचं फर्स्ट जे आन्सर की असतं, आन्सर की हे दहा ते अकरा दिवसांमध्येच आपल्याला आलेलं दिसून येतं. इलेव्हन डेजच्या अंदर फर्स्ट आन्सर आन्सर की रिलीज केली आणि लगेचच आपण बघतो की तीस ऑगस्टला RESULT आलेलं. ठीक आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो एवढं फास्ट <laughs> लास्ट टेन इयर्समध्ये आपल्याला कधीच एवढ्या जलद गतीने महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं RESULT, ठीक आहे, लागलेलं दिसून येत नाही. तीन तीन साडेतीन चार चार महिन्यापर्यंतचा उशीर RESULT डिक्लेरेशनमध्ये लागलेला आपल्याला दिसून आलेला आहे. म्हणजे दोन हजार पंचवीसचं जर आपण कंपॅरिझन केलेलं, आता बघा तुम्हाला एक निगेटिव्ह वेमध्ये घेण्याचं काहीच कारण नाही, परीक्षा होणार, ठीक आहे. आणि मी यापूर्वी सुद्धा तुम्हाला विश्लेषणात्मक गोष्टी सांगितलेल्या आहे आणि यावेळेस सुद्धा तुम्हाला एक्झामिनेशन रिलेटेड सांगू इच्छिते की दोन हजार पंचवीसचं जर मी कंपॅरिझन केलं ट्वेंटी ट्वेंटी सिक्स सोबत तर नक्कीच आपल्याला लवकरात लवकर नोटिफिकेशन दोन हजार सव्वीससाठी देखील येताना दिसून येईल. दोन हजार सव्वीसची एक्झामिनेशन कधी होईल? सो मार्च एप्रिलपर्यंत आपली एक्झामिनेशन होण्याचे खूप चान्सेस आहेत. आता असं का बरं म्हणत आहे मॅडम, काही लॉजिक असेल तर सांगा आम्हाला. तर बघा, दोन हजार पंचवीसचं जर कंपॅरिझन केलं, जूनमध्ये examination, then answer key release करणं, then रिझल्टसुद्धा डिक्लेरेशन करणं, हे लास्ट दहा वर्षामध्ये पहिल्यांदा दोन हजार पंचवीसमध्ये एवढं अर्लियर आपल्याला RESULT महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचा आलेलं दिसून येतं. त्यामुळे दोन हजार सव्वीसचं सुद्धा नोटिफिकेशन आपल्याला लवकरच मिळेल आणि दोन हजार सव्वीसच्या एक्झामिनेशनच्या प्रिपरेशन जर आपण करीत आहात, तयारीला लागा, कारण मार्च एप्रिलपर्यंत एक्झामिनेशन होऊन जाईल आपली. तर याचं सुद्धा नोटिफिकेशन आपल्याला लवकरात लवकरच मिळण्याचे खूप हायली चान्सेस आहे. त्यामुळे जर दोन हजार पंचवीसच्या एक्झामिनेशनमध्ये अपयश आलेलं असेल, त्यामध्ये तुम्ही क्वालिफाय होऊ शकलेलं नाही, तर तीच गोष्ट धरून बसण्यापेक्षा समोर येणाऱ्या जी परीक्षा आहे किंवा दोन हजार सव्वीसची जी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आहे त्याला फोकस करा. म्हणजे त्या गोष्टीतून बाहेर निघण्यासाठी तुम्हाला मदत होईल आणि नवीन न्यू वेने आपण आपल्या परीक्षेचं नियोजन करा आणि न्यू स्पिरिटने आपण त्या गोष्टीकडे बघा, जेणेकरून दोन हजार सव्वीसची परीक्षा ही आपली असेल आणि नक्कीच आपण दोन हजार सव्वीसमध्ये क्वालिफाय होऊया. यासाठी कंप्लीट कोर्स देखील आपलं लॉन्च झालेला आहे. बघा, हे नंबर्स आपण दिलेले आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला देखील आपण जॉईन करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर्स बघत राहा. Thank you so much.